शेतकरी मित्रांनो नमस्कार. या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर 20 नोव्हेंबर 2025 रोजी आपण आलेलो आहे आळेफाटा गाय बाजारामध्ये. तर गायांचे काय बाजारभाव आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आणि आवडल्याच्या नंतर नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे आपले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुमचा सपोर्ट खूप छान होतोय, तर असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. तुमचं मी शतशः आभार मानतो. चला व्हिडिओला सुरुवात करू.
किसे मार रहे अब ए आन कत्ती में मारी पूछना.
मामा, वो जितना बिगड़ेगा मैं मार दूंगी.
कत्ती है मैं मार रही पूछ भला. अपन मार मैं मार
किती आहे साहब?
अहो, जनली तिला इकडे बी नफा आहे का तोटा आहे? मला जरा तुम्ही हे करा. पाठवा परस्पर पाठवा. जर वरडीला तुम्हाला काय झालं ना, तुमच्या नजरेत हे आलं तर मग मला सांगा. हा हो.
बोल ना, मग काच नाही का तिकडे कोपऱ्यात येऊन मामा कुठला मामा? मामा वयच काय इंजेक्शन पडायचं पायात एखाद्याच्या गोष्ट जनावराला लागत.
दादा, काय सांगायला?
कोणती हिचं सांगा 31, 1,30,000.
हरियाणा. 1,30,000. का बने का?
हा हा, खाली व्हायला.
खाली व्हायला आहे का?
हा, दुसऱ्यांदा आहे.
किती वेळ त्यांनी? दूध कसं आहे?
इथं मालकाने सांगितलं 25 प्लस पिळे आली पहिल्यांदा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
हा, 8149305415.
मोबाईल नंबर. गाव काय आपलं?
पिंपळगाव खडकी.
नाव?
अल्ताफ उस्मान शेख.
दाताला कशी?
दाताला साई ती. हे बघा वस्तू आहे, पण चीज आहे ती चीज. हा, 1.5 लाखाची म्हैस घेऊन पिळायचं काम आहे तिच्या बरोबर.
काय सांगितलं दादा?
1,10,000.
जोड. दुधाला कसे?
जोड नाही, सिंगल.
सिंगल 1,10,000 रुपये.
हा, चालेल.
चार आहे आपल्याचे ना? यांची ही दुसरीची काय?
हिची 1,05,000.
ही चार तीन नंबर.
तिची पण 1,10,000.
आणि चौथी?
ती 1 लाख.
दुधाला कशी आहे दादा?
दुधाला 20 प्लस आहे.
चारी पण?
चारी पण. ही 30 लिटर आहे.
हे किती आहे?
ही 30 लिटर.
30 लिटर. किती आहे इथं नाही?
ही दुसऱ्यांदा खाली आणि पहिला रोज.
या पहिला रू, ही दुसऱ्यांदा. ही पण पहिला रू आहे ना? किती महिन्याचा गाभण आहे?
हे आता खाली व्हायलाच आहे 10-10 दिवस.
10-10 दिवस का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
7798907576.
नाव काय आपलं?
प्रशांत तानाजी कुराडे.
कोराडे.
कुणी आवर नाही अजून.
ए खाटी विसलं राहू दे मला. बिगर दुधाचे, बिगर दुधाची खाटी विसला राहू दे मला.
खाली पान आणि घांगाळा ते.
काय लागलो 1.25 लाखाची माल आहे. खाली जात नाही बोल ना, काय न्यायची माल.
शेट, त्या गायचे किती सांगितले हो?
30,000. 30,000.
30,000. दुधाला कशी आहे?
12 लिटर गायला दूध आहे.
किती वेणी?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला कशी आहे?
दाताला चका चका.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9284144342. 4 लाख बचडी आहे. आले फाटी की राणी है हो.
नाच करा तिचा.
12-13 दिवस टाइम आहे.
काही नाही घेऊ. मांडी घालून पिळायची, मांडी घालून.
हाटेवर आले, सस्ता माल आहे. 10,000 ही सस्ता आहे गाई.
भैया, किती महिने भरेल?
मांडी घालून पिळे.
कोणती?
हे बघ.
2 महिने घेतात बस.
शेटीचे काय सांगायला आहे?
हिचे सांगायला 70 आहे, घ्यायला 65 आहे.
दुधाला कशी आहे?
दुधाला पहिला रू आहे.
पहिला रू आहे.
17-18 चालू.
इकडे घेतो का दादा त्याची? आपली आहे का? कशी आहे दुधाला?
ही तपासून आहे, 4 महिन्याची.
4 महिने.
14 लिटर दूध खाली.
किती वेणी?
ही दुसऱ्यांदा आता, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. दाताला कशी?
दातला कवळी दाताला.
मागणी वगैरे झाली का?
हा, मागणी झाली.
केवढ्याला?
मागणी झाली 35 पर्यंत झाली मागणी.
आपल्याला केवढ्याला द्यायची?
आपल्या 45 आले तर देऊन टाकू.
45.
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर 9309944218.
गाव?
गाव आपलं पिंपळगाव.
नाव?
नाव अरबाज पठाण.
आप्पाच्या दोन 11 गाडीच लोड झाली.
बाळा, काल 4 वाजता खाली झाली. चॉईस शानी लई. पार बिंदास.
कधी खाली झाली?
काल दुपारी.
काल झाली का? किती वेळी त्यांनी?
आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? केवढ्याला द्यायची?
45 सांगितलेत मी. गिऱ्हाईक 30 हजार बहुत मागत आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
99708276754.
गाव कोणतं आपलं?
चांडोली बुद्रुक.
चांदोली बुद्रुक. नाव काय आपलं?
विजय कोंडाजी थोरात.
हॅलो.
दादा, दुधाला कशी आहे?
अडीच अडीच.
अडीच अडीच आहे का? गाभण आहे का?
नाही, बारा.
बारटी आहे का? दाताला कशी आहे?
दाताला 6 दात.
सहा दाती आहे का? केवढ्याला द्यायची?
तिथे द्यायची 15ला.
15ला. मोबाईल नंबर सांगा बरं.
86007389.
गाव कोणतं आपलं?
मंचर.
मंचर. नाव काय?
यश पिंगळे.
यश पिंगळे. दुधाला कशी आहे दादा काय?
4 लिटर, 3-4 लिटर.
3-4 लिटर. गाभण आहे का आता?
नाही, खाली.
खाली. दाताला कशी आहे?
दात आहे कवळी.
मागणी वगैरे झाली का?
नाही.
केवढ्याला द्यायची आपल्याला?
देऊ 9,000.
मोबाईल नंबर सांगा बरं.
97 30102724.
गाव कोणतं?
हा.
गाव?
गाव येडगाव.
शेठ, थोडी फिरवा ना. हो शेठ, थोडी अशी फिरवा.
दुधाला कशी आहे? हा शेठ, दुधाला कशी आहे म्हणलं?
हा, दूध 8 लिटर आहे.
8 लिटर आहे का? गाभण आहे का नाही?
हा, लावलेली मायना पण पाराटी म्हणून देऊ.
केवढ्याला द्यायची आपल्याला?
18,000ला.
18. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9890969463.
गाव कोणतं आपलं?
कैलास नगर, येडगाव.
नाव काय आपलं?
आयुब शेख.
दाताला कशी म्हणले?
4 दात आहे.
4 दात.
11 लिटर दूध आहे गाय.
11 लिटर. गाभण आहे का?
पाराठी.
पार्टी आहे का? कितीला मागणी झाली?
मागणी माग त्या 35 पर्यंत माग.
आपल्याला केवढ्याला द्यायची?
हा, आपल्या 40 पर्यंत द्यायची.
आपल्याला केवढ्याला द्यायची? 40 का? मोबाईल नंबर सांगा बरं.
7058371480.
गाव कोणतं आपलं?
गाव पिंपळगाव खडकी.
नाव?
नाव आलता पठाण.
किती आहे आपल्याकडे?
आता आपल्याकडे 3 होत्या, 2 दिल्या, एक राहील.
शेट कशी आहे दुधाला गाई?
दुधाला मालकाने 13-14 लिटर पिळलेली मला.
13-14 का? गाभण आहे का आता?
नाही, पाराठी.
पार्टी आहे का? दाताला कशी आहे?
कडदात करीत.
कडदात आहे. केवढ्याला द्यायची?
द्यायची 40,000ला.
40,000. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9325222940.
नाव काय आपलं?
नवाब शेख.
गाव कोणतं आपलं?
खडकी पिंपळगाव.
किती आहे आपल्या आज?
4 गाय.
कोणते?
1, 2 आणि 2 दिल्या घेऊन गेले.
दिले का?
नाही व्हायचं, नाही व्हायचं, एवढं सस्ते का नाही.
सारखी साईड त्याची मारून दे. बघ बरं, अशी काढली ती गाडी. बोला कशी हे अशी.
शेठ, हिचे काय सांगायला?
सांगायला 35.
सांगायला 35. दुधाला कशी आहे?
हा, दुधाला 18 लिटर.
18 लिटर. गाभण आहे का?
गाभण गाभण गाभण.
दाताला?
दाताला कडदात, हवारी हो नाही.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9970464280.
ही तांबडी पण आपलीच आहे का?
तांबडी पण आपलीच आहे.
शेठ, तांबडीची काय?
तांबडीचे 40,000 सांगायला आहेत, घ्यायला 37.
दुधाला कशी आहे?
दुधाला 18 लिटर.
18 लिटर आहे का? किती आहे?
18 लिटर पिळून घ्यायची. तिसरी ती गाई आहे.
तिसऱ्या इथे आहे का? किती महिन्याचे आहेत? किती महिन्याचे आहेत?
ते शेटला माहिती.
आपला 8-8 महिने.
6-6 महिने, 8-8 महिन्याचे. केवढ्याला द्यायचे आपल्याला
याला त्यांची किंमत सांगायला आहे 24,000.
एकाचे?
24 दोन्हींची.
दोघांचे 24. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9960761663.
नाव काय आपलं?
अनवर भाई.
धन्यवाद. आपल्याला यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब. गाभण आहे का?
हा.
कधी खाली व्हायला?
23 तारखेला मग 9 महिने.
23 तारखेला 9 महिने होतील का?
हम्म.
किती आहे इथे नाही?
दुसरे दुसरे.
दाताला कशी आहे?
दात लावले आता.
दूध कसे आहे?
18-19 पिळले पाहिले त्याला.
पहिलं इथला सांग, काय किंमत आहे?
किती काय सांगितलं?
70,000.
70. आपल्याला किती घ्यायचे?
मागायचं कुठं आहे?
65.
मागायचं किती बरे?
मोबाईल नंबर सांगा बरं.
9527314140.
गाव कोणतं आपलं?
आणि
आणि नाव काय आपलं?
अशोक रंगनाथ निकम.
धन्यवाद.
केवढे बरं मागायचं?
दादा इकडे.
सांगायला. अयो, मग तुम्ही बोला ना, तुम्हाला माहिती आहे.
दूध किती आलं सर?
6-7 लिटर दूध आहे.
हात घालून बघ ना. अरे त्या रे पहिले मग तुला डोळ्याचं.
हा, हे बघा, तुम्ही घाला ना कंसे मामा हात गायच्या कास. तुम्ही नका सकल लाव, तुम्ही उद्या कामापुरतं बोलता फक्त. तुम्ही इकडे काय तिकडे काय काय आटे जरा द्या आम्हाला चांगल्या असल्या की 98. हा, चांगलं दुधाच्या बाई आटे जरा द्या आम्हाला.
शेट काय सांगायला तिचे?
तिचे सांगायला 20,000 येते, द्यायचे 18,000ला.
घ्यायची एवढ्याला? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9881986788.
दुधाला कशी आहे?
दुधाला आहे चांगलं 6-7 लिटर दूध आहे.
गाभण आहे का आता?
हा, नाही नाही, पाराठी जणेले
गाभण आहे. दाताला कशी आहे?
दादा चार दात. थांबा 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 थांबा, पाहिजे. हो,
किती आहेत आपले? सगळीच आहे का?
नाही नाही, चार पाच आहे.
4-5 आहे का? किती महिन्याची आहेत?
हे काय असतील, लय आलं तर सहा सहा पाच पाच सहा सहा महिने.
केवढ्याला द्यायचे?
आता ते वासरी राहतं 10च्या 11च्या भाव देऊन टाकू.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9527782983.
गाव काय आपलं
गणपत अशोक गव्हाणे, आडगाव लोणी.
आणि गाव?
फिरो मागं फिरो.
शेट काय सांगायला?
सांगायला 55.
55. दुधाला कशी आहे?
दुधाला चालू आहे आता, हे 15-16 चालू आहे.
गाभण आहे का?
नाही, खाली झालेली.
खाली झाली आहे का?
हा,
किती वेळ इथं नाही आहे?
तिसऱ्यांदा काय इथे
केवढ्याला जायचे आपल्याला म्हणले?
करू या वरला बसल्यावर 500 कमी करू.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9763046940.
नाव गाव
गाव पारगाव शिवंगे, नाव आमिर मोहम्मद पठाण.
किती आपले? एक आहे का?
आपले मग 10 10 12 होते, आता एकच राहिले.
एकच राहिले का? थोडं थोडे पुढे घ्या बरं दादा.
केवढ्याला द्यायची?
25,000.
25. गाभण आहे का?
नाही.
पार्टी आहे?
10, हा पराठे 10 एक दिवस झाले.
किती महिन्याची आहे?
मग 10 एक दिवस झाले लावून आता.
नाही नाही. गाईची किंमत काय, आपलं वय काय?
वय ना ते असेल 1.5 एक वर्ष.
1.5 एक वर्षाची का? केवढ्याला द्यायची आपल्याला म्हणजे?
25,000.
25. मोबाईल नंबर सांगा बरं.
9762010942.
गाव कोणतं आपलं?
गारगाव.
नाव काय आपलं?
गणपत गारे.
धन्यवाद. काय दादा सांगायला?
टाकायला 95 आहे.
95. दुधाला?
दुधाला 18-20. नाही नाही, खाली झालेले, खाली कारवडे. प्युअर HFची.
कधी झाली आता? कधी खाली झाली?
3 दिवस झाले खाली होऊन.
3 दिवस झाले. दाताला कशी आहे?
दाताला सायदात आहे.
कितव्यानी?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? मोबाईल नंबर सांग बरं दादा.
9922743786.
नाव आपलं? नाव, गाव?
बेल्लेगाव आहे. आणि शेतकरी असलं तर 5,000नी व्यापाऱ्यांपेक्षा कमी देऊ.
मित्रांना कॉल करून घ्या. शेतकऱ्यांसाठी 5,000 रुपये कमी करतात ते.
कलूच काय ना, व्हिडिओ चालू आहे ना. मग रे हो. 95 बोला. ही हे खाली झालेले 3 दिवस झाले. हा, 95 सांगितलेले.
95 सांगितले, 75 मागितले.
95 फायनल सांगितलेले त्यांना. अरे बोला.
तुमचं होत नाही, त्यांचं होत नाही, बाकी जाऊ द्या मुर्द्या. हो, त्यांना पटलं ते देते, तुम्हाला आवडले तुम्ही घेता, बाकी जाऊ द्या मुर्द्या. तुमचे 75 गेले, तुम्ही किती म्हणले?
95 फायनल म्हटलं.
95 नाही होत बरं का बा पाहुणे, ही 85 काय दिली, बाकी जाऊ द्या मुर्द्या. ऐका, दोघांनी ऐका.
कसं काय वाटलं व्यवहार तुम्हाला?
एक नंबर वाटला.
एक नंबर आहे ना?
20 प्लस दूध द्यायला पाहिजे.
आणि हे कधी शेतकरी असतं तर 5,000नी शेतकऱ्यांना कमी काय.
तपासून खाली झालेले आहे.
थांबा.
इस्माईल, इस्माईल भाई.
दुधाला कसे?
ही दुधाला 8 लिटर आहे.
हे 8 लिटर आहे का?
ही 8 आणि 12.
हे 12.
हा हा,
ही पहिला रू आहे चार दात,
पहिला रू आहे का?
ही पहिला रोज 4,
आणि ही
ही तिसऱ्यांदा.
ही दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? काय सांगितली?
हा,
काय सांगितली किंमत?
याची 20,000.
20,000.
हा, हिचे 25.
आणि हिला 25.
हा
केवढ्याला सोडायचे?
हा, तेवढे आले तर द्यायचे मागतात का.
मोबाईल नंबर सांगा बरं.
7058324985.
गाव काय आपलं?
इस्माईल शेख.
नाव?
हा, कैलासनगर, कारखाना फाटा.
गाव गाव काय दादा सांगायला?
सांगायला तिची 20,000.
20,000.
तपासून आहे 3 महिन्याची.
3 महिन्याची. किती महिनी?
पहिला रूच आहे, दुसऱ्यांदा आहे आता.
दुसऱ्यांदा आहे का? दूध किती?
हा, दूध तिला 4 लिटर आहे आता सध्या.
एक टाईम.
हा, मोबाईल नंबर 7385575364.
मोबाईल नंबर सांगा बरं. गाव कोणतं आपलं?
गाव येडगाव.
नाव काय आपलं?
समीर शेख. 3 महिने तपासून आहे.
तपासून आहे का 3 महिन्याची?
किंमत फक्त 20,000.
काय सांगायला आहे किंमत?
अहो, बाजारच नाही पराठ्याला.
किंमत काय सांगताय म्हणलं?
मग काय 15-15 हजार रुपये सांगतो, पण तरी घेतली नाही मी.
15 15. दुधाला कसे आहेत?
हे आता 6 लिटर देते, हे 6 लिटर देते.
दोन्ही सहा सहा आहेत का?
हां,
किती इथं नाही?
हे तिसऱ्या चौथ्यांदा आहे आणि हे ते दुसऱ्यांदा आहे.
चौथ्यांदा आणि दुसऱ्यांदा.
हां,
मोबाईल नंबर सांगा बरं.
7875129874.
गाव कोणतं आपलं?
जुन्नर मेरगुड शिवाजी ताजने.
नाव काय आपलं? दाताला कसे आहेत?
ती जुळी आहे, दुसरी आहे.
आणि ही दुसरी आहे का?
दोन दुसरी आहे.